नमस्कार मित्रांनो, मी suraj patil आपले सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे techwala suraj. आजची जी जाहिरात आहे ती आहे सोलापूरवरून राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभागाची भारती भरती आहे. जिल्हा एकात्मिक राष्ट्रीय व कुटुंब कल्याण सोसायटी, arogya vibhag, जिल्हा परिषद solapur. इथे आपल्याला स्क्रीनवर दिसतच आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान arogya vibhag, जिल्हा परिषद solapur येथून solapur जिल्ह्याअंतर्गत जिल्हास्तर, तालुका स्तर, उपजिल्हा रुग्णालय स्तर, ग्रामीण रुग्णालय स्तर आणि प्राथमिक आरोग्य केंद्रावर राबविण्यात येत असलेल्या विविध योजनातील चौदा संवर्गातील रिक्त असलेल्या एकूण एकशे बारा रिक्त पदाची भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून सदरील पदे ही कंत्राटी स्वरूपाची आणि करार तत्वावर व एकत्रित मानधनावरील असून खालील तक्त्यानुसार पात्र ठरत असलेल्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. इथे स्क्रीनवर दिसत आहे आपल्याला रिक्त पदाची माहिती. यामध्ये सर्वप्रथम आपण पाहू विशेष तज्ज्ञ. यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे सहा पदं रिक्त आहे आणि त्याच्या पुढे त्याची शैक्षणिक अर्हता सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर त्याची वयोमर्यादा सत्तर वर्षापर्यंत वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे पदाचे मानधन आहे पंच्याहत्तर हजार रुपये प्रति महिना. रिक्त पदे सहा, अनुसूचित जातीसाठी दोन, अदुगसाठी दोन, साक्षयिक मासाठी दोन आणि नियुक्तीचे ठिकाणं जे आहेत इथं अक्कलकोट, अकलूज आणि हे रुग्णालय दिलेले आहेत. दुसरं जे पद आहे ते आहे वैद्यकीय अधिकाऱ्याचं. याची एकूण पदसंख्या नऊ आहे, रिक्त पदसंख्या. इथं त्याचं क्वालिफिकेशन दिलेलं आहे, हे आपण पाहू शकता स्क्रीनवर. याची पण वयोमर्यादा सत्तर वर्षापर्यंत ठेवलेली आहे. याचे मानधन साठ हजार रुपये इतके आहे. त्याचे आरक्षण जे आहे व्ही ज अ साठी एक जागा, भ ज ब साठी एक जागा, ई मा व साठी एक जागा, अदु ग साठी दोन जागा, सा क्षै मा साठी एक जागा, अराखीवसाठी एक जागा. तसेच इथे दिलेले आहे की या या ठिकाणी नियुक्ती होईल, हे तुम्ही साईडला वाचून घ्याल. तिसरं पद आहे वैद्यकीय अधिकारी R B S K, male आणि फिमेलसाठी दोघांसाठीही पद आहे. याचं जे क्वालिफिकेशन आहे इथे दिलेलं आहे. याचं qualification B A M S, B U M S. याची वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षापर्यंत ठेवण्यात आलेली आहे. याचं जे मानधन आहे या पदासाठी असलेलं मानधन अठ्ठावीस हजार रुपये आहे. पुरुषासाठी एक जागा खाली आहे, महिलांसाठी दोन जागा खाली आहे.
आणि पुरुषाची जागा जी आहे इमावसाठी आहे आणि सा क्षय मासाठी दोन्ही महिलांसाठी जागा रिक्त आहे. हे इथे दिलेले आहे दोन जिथे नियुक्ती होणार आहे. ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट, ग्रामीण रुग्णालय माळशिरस आणि ग्रामीण रुग्णालय कुर्डवाडी. चौथं पद आहे ॲडिओलॉजिस्ट, त्याचे दोन रिक्त पदं आहेत. त्याची डिग्री इथं त्याचं जे क्वालिफिकेशन मागितलेलं आहे इथे दिलेलं आहे. वयोमर्यादा जी आहे अराखीवकरिता अडतीस वर्षासाठी व राखीवकरिता त्रेचाळीस वर्षापर्यंत. याचं जे चौथ्या याचं जे मासिक वेतन आहे हे पंचवीस हजार रुपये आहे आणि याचे रिक्त पद दोन आहे, अजा अराखीव एक, ग्रामीण रुग्णालय, जिल्हा रुग्णालय. पाचवं पद आहे श्रवणक्षम प्रशिक्षक, त्याच्यासाठी एक रिक्त पद आहे आणि इथं त्याचे क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक अर्हता दिलेली आहे जे की तुम्ही आपण वाचू शकता. आणि सेम जे आलेलं आहे चौथ्या याचं जे चौथं पद होतं त्याचंच वयोमर्यादा इथे पण तशीच लागू आहे. मानधनसुद्धा पंचवीस हजार आहे, पद एक आहे, प्रवर्ग कुठलाही नाही आणि जी स ची कार्यालय येथे यांची नियुक्ती होईल. सहावं पद आहे मनोविकृती नर्स, त्यासाठी एक पद आहे आणि इथं दिलेलं आहे त्याचं शैक्षणिक अर्हता. समोर पंचवीस हजार रुपये दर महिन्याला मानधन मिळणार आहे. एक राखीव पद आहे, यासाठी सुद्धा कोणताही प्रवर्ग नाही आणि या या पदाची सुद्धा नियुक्ती जी स ची कार्यालय येथेच होणार आहे. सातवं पद आहे आरोग्य अधिपरिचारिका, यासाठी छत्तीस जागा उपलब्ध आहे. त्याचं क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे, हे तुम्ही पाहून घ्या. यासाठी सुद्धा वयोमर्यादा जी ठेवलेली आहे अडोतीस ते त्रेचाळीस पर्यंत असणार आहे. मासिक मानधन जे आहे हे वीस हजार रुपये इतकं राहणार आहे. छत्तीस जागाची विभागणी केलेली आहे प्रवर्गानुसार. अनुसूचित जातीसाठी तीन जागा आहे, वी ज अ साठी दोन, भ ज ब, भ ज क, भ ज ड साठी प्रत्येकी एक एक जागा आहे. इमावसाठी ए सहा जागा आहे, वी मा प्र साठी दोन, अदुग साठी सात आणि सा क्षय मा साठी चार जागा आहे आणि उरलेल्या नऊ जागा ज्या आहेत ते अराखीव आहेत. आणि साईडला त्यापुढे त्यांची नियुक्तीची ठिकाणे दिलेली आहे.
ती आपण आपल्या पी डी एफमध्ये सविस्तर पाहून घ्या. त्यानंतर आठवं पद आहे आरोग्य सेविका, यासाठी एकूण सोळा जागा आहे. हे त्याचं क्वालिफिकेशन. त्यानंतर अठरा हजार रुपये मानधन राहणार आहे. इमावसाठी पाच, अदुगसाठी पाच, सा क्षय मासाठी दोन आणि अराखीवसाठी चार जागा रिक्त आहे. हे त्याचे जे नियुक्तीचे ठिकाण आहे, हे तीन नियुक्तीच्या ठिकाणी यांची नियुक्ती होईल. नववं पद आहे औषधी निर्माता, यासाठी एक पद रिक्त आहे. हे त्याची क्वालिफिकेशन असणार आहे. वयोमर्यादा जी आहे त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. सतरा हजार रुपये मानधन राहणार आहे आणि सांगोला येथे यांची नियुक्ती होऊन होणार आहे. दहावं पद आहे तंत्रज्ञ, हे त्याची शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षापर्यंत आणि सत सतरा हजार रुपये मानधन आणि तीन जागा. वीजसाठी एक, इमाव अदुगसाठी प्रत्येकी एक एक जागा दिलेली आहे. पद क्रमांक अकरा वैद्यकीय अधिकारी M B B S slash B A M S fifteen F C या पदाचे नाव आहे. त्यानंतर पदसंख्या, रिक्त पदसंख्या जी आहे ही तीन आहे. ही त्याची शैक्षणिक अर्हता इथं दिलेली आहे. इथे मानधन दिलेलं आहे एम बी बी एससाठी वेगळं साठ हजार रुपये आणि जर बी ए एम एस असेल तर त्याच्यासाठी पंचवीस हजार रुपये प्लस पी बी आय पंधरा हजार रुपये. अज भज क अदुघ साठी प्रत्येकी एक एक जागा दिलेली आहे. इथे दोन ठिकाणी यांच्या नियुक्ती होणार आहे. बारावं पद आहे आरोग्य अधिपरिचारिका फिफ फिफ्टीन एफ सी, यासाठी तेरा जागा रिक्त आहे. त्याचे क्वालिफिकेशन हे इथे दिलेले आहे. याची जे वयोमर्यादा आहे अडतीस आणि त्रेचाळीस वयापर्यंत आपण अर्ज करू शकता. मासिक मानधन आहे वीस हजार रुपये. एकूण जागा तेरा. अज अजासाठी एक एक जागा, भजकसाठी दोन, विमाप्रसाठी एक, इमावसाठी एक, साक्षी मासाठी तीन, आरक अराखीवसाठी चार आणि हे असलेले नियुक्तीचे ठिकाणे. तेरावं पद आहे एम पी डब्ल्यू पुरुष पंधरा एफ सी, चौदा रिक्त जागा आहेत आणि यासाठी लागणारं क्वालिफिकेशन जे आहे, शैक्षणिक अर्हता हे इथे दिलेली आहे. वयोमर्यादा अडतीस ते त्रेचाळीस अशी असणार आहे. अठरा हजार रुपये मानधन राहणार आहे.
चौदा जागा रिक्त आहेत. अजासाठी तीन, अजसाठी दोन, इमावसाठी तीन, शैक्षणिक सॉरी साक्षीमासाठी तीन, अराखीवसाठी तीन अशा चौदा जागांची भरती होणार आहे. आणि इथे दिलेले आहे आपले ज्या ज्या ठिकाणी यांच्या नियुक्त्या होणार आहेत ते ठिकाण. आणि चौ चौदावं आणि शेवटचं पद आहे वैद्यकीय अधिकारी M B B S telemedicine, यासाठी चार जागा रिक्त आहे. यासाठी लागणारं क्वालिफिकेशन इथं दिलेलं आहे. वयोमर्यादा जी आहे ही सत्तर वर्षापर्यंत आहे. त्यानंतर मानधन आहे साठ हजार रुपये. विजा अ, इमाव, साक्षी मा, अराखीवसाठी प्रत्येकी एक एक जागा इथे रिक्त आहे. आणि या एम बी बी एस या पदाची म्हणजे चौदाव्या नंबरच्या पदाची नियुक्ती जी होणार आहे ती होणार आहे जिल्हा रुग्णालय सोलापूर. खाली आल्याच्या नंतर आपल्याला काही सूचना, शर-, शर्ती व अटी दिसतील इथे. हे तुम्ही शांततेने वाचून घ्या, मी जास्त वाचणार नाही कारण खूप वेळ वाया जाईल आणि व्हिडिओ हा खूप मोठा होईल. यामधील सूचना, अटी, शर्ती जे काय आहे ते एक दोनच वाचणार आहे मी. वरील सर्व पदे ही कंत्राटी स्वरूपाची असणार आहेत व एकत्रित मानधन असून त्याचा कालावधी एकतीस तीन दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. परंतु त्याआधी सदरील पद भविष्यात दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये नामंजूर किंवा रद्द झाल्यास किंवा सव्वीस सत्तावीस करिता सदर पदा पदांना मंजुरी प्राप्त अप्राप्त राहिल्यास वरील सर्व पदांची सेवा दिनांक एकतीस तीन दोन हजार सव्वीस पर्यंत आपोआप संपुष्टात येईल. परंतु वरील पदे सन दोन हजार सव्वीस सत्तावीस करिता मंजूर झाल्यास पुढील अकरा महिने एकोणतीस दिवसाकरिता पुनर्नियुक्ती समाधानकारक कार्यालयानंतर देण्यात येईल. दोन नंबर आहे, उमेदवाराकडून दिनांक दोन सहा पंचवीस म्हणजे दो आणखी दोन दिवसानंतर ते दिनांक दहा सहा पंचवीस पर्यंत या कालावधीमध्ये कार्यालयीन वेळेत सुट्टीचे दिवस वगळून रा सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेतच अर्ज स्वीकृत करण्यात येतील. अर्ज स्वीकृत ही जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापन कक्ष, आरोग्य राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी करण्यात येतील. पदभरती प्रक्रियेकरिता प्रत्येक अर्जाकरिता अराखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता दीडशे रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता शंभर रुपये इतके शुल्क आकारण्यात आलेले आहे. सदर सदरील शुल्क हे डिमांड ड्राफ्ट स्वरूपात स्वीकारण्यात येईल. डिमांड ड्राफ्टच्या मागील बाजूस उमेदवाराने ज्या त्याचे संपूर्ण नाव, अर्ज सादर केल्याचे पद, नाव, पदक्रमांक टाकावा. तसेच उमेदवारास कोणत्याही टप्प्यावर नव्याने डिमांड ड्राफ्ट सदर सादर करण्याची मुभा देण्यात येणार नाही, त्याची उमेदवारांनी जाणीवपूर्वक नोंद घेण्यात यावी. अशा काही गोष्टी आहेत जे तुम्ही या पी डी एफमध्ये वाचून घ्या. शैक्षणिक अर्हता पाहिलेली आहे आपण, सर्व गोष्टीचा विचार करूनच फॉर्म फिल करायचा आहे. इथे यांनी साईट दिलेली आहे, या साईटवर प्रसिद्ध करण्यात येईल असं सांगितलेलं आहे. हे तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. पी डी एफ जास्त मोठी नाही आहे, दहाच पानाची पी डी एफ आहे आणि या दहा पानामध्ये आपल्याला पुढे चालून आपल्याला जो अर्ज आहे तो इथे याच पी डी एफमध्ये मिळणार आहे. काही ठळक गोष्टी त्यांनी आधीच सूचना म्हणजे विद्यार्थ्यांच्या उमेदवारांच्या लक्षात येण्यासाठी ते रेड कलरमध्ये किंवा बोल्ड करून ठेवलेले आहे, जे की आपल्यासाठी चांगलं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला हा अर्जाचा नमुना दिसेल. या अर्जामध्ये जे काय माहिती भरायची आहे त्यासाठी रिकामी जागा सोडलेली आहे. या अर्जाची प्रिंटआउट काढून घ्यायची आहे आणि हा अर्ज आपण तिथे जे ज्या ठिकाणी सांगितलेला आहे त्या ठिकाणी नेऊन द्यायचा आहे डिमांड ड्राफ्टसहित. हे हा दोन पानाचाच अर्ज आहे. यामध्ये वैयक्तिक माहिती आणि शैक्षणिक माहिती असते, ते भरायची आहे आपण आणि ते आपण तिथं सादर करायची आहे. खाली आल्याच्या नंतर आपल्याला इथं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र दिसेल, जे की त्यामध्ये आपली माहिती भरायची आहे. ते तुम्ही वाच तुमच्या तुम्ही वाचलं की तुमच्या लक्षात येईल कुठे काय भरायचं आहे ते. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र असते ते. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, काही अडचण असेल तर कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला जरूर शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. Bye bye.